नमस्कार मंडळी आईच्या पाहुणच्या मध्ये मी आपलं स्वागत करते आज आपण नाश्त्यासाठी विस्मरणात चाललेली रेसिपी पाहणार आहोत ही रेसिपी चुरमुऱ्यापासून बनते यास कुणी चुरमुरे कुणी मुरमुरे म्हणतात तर हिंदीमध्ये ममरा म्हणतात अशा पारंपरिक रेसिपीला सुशिला म्हणतात चला तर मग सुशिला कसा करायचा ते पाहू प्रथम चुरमुरे दोन चार मिनटे भिजून ठेवावे पावसाळ्यात हे चुरमुरे सादळले जातात तर या रेसिपीसाठी साधाळलेले चुरमुरेही चालतील चुरमुरे भिजेपर्यंत एक कांदा आणि दोन तीन मिरच्या चिरून घ्यायच्या मंडळी चुरमरेला तुमच्या भागात काय म्हणतात आणि तुम्ही कोणत्या भागातून रेसिपी पाहत आहात हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा मंडळी मी आठवणी करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा विजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका तसेच माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पहाव्यास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची मंडळी आता ह्या भिजलेल्या चिरमुऱ्यातील पाणी पिळून काढायचे या चुरमुळ्यातील पाणी सर्व निथळून काढायचे आता कडीत दोन चमचे तेल गरम करून त्यात मोहरी घालायची मोहरी तडतडल्यावर त्यात पाव चमचा हिंग अर्धा चमचा हळद घालायची चिरलेल्या मिरच्या कांदा घालायचा आता हा कांदा गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा गुठभर शेंगाराने घालून परतून घ्यायची आता या फोडणीत निथळलेले चुरमुरे घालायचे चुरमरी घातल्यावर हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे त्यामध्ये तुम्ही ओल्या खोबऱ्याचा चव घालू शकता अर्धा चमचा साखर घालायची चवीनुसार मीठ घालायचे कोथिंबीर घालायची आवडत असल्यास एक चमचा लिंबाचा रस घालायचा आता सुशीला छान परतून एक वाप काढायची पारंपरिक विश्वनाथ चाललेली सुशिला तयार आहे मंडळी तुम्हाला पारंपरिक सुशिलाची रेसिपी आवडली का आवडल्यास लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा धन्यवाद